मध्ये पैठणच्या जवळजवळ दहा मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि याचा परिणाम म्हणून पाहिलं तर काल कल्याण काळे खासदार आणि आम्ही सर्वांनी शेतकऱ्याच्या भेटी दिल्या. वास या सर्व बाबीमध्ये जर पाहणी केली तर कपाशी उद्ध्वस्त झालेली आहे, ऊसं पडलेले आहेत आणि तुरीचे आणि इतर पिकांचं फार मोठं नुकसान झालेलं आहे, मोसंबीची गळ झालेली आहे. या सगळ्या बाबीमध्ये शासनाला आम्हाला विनंती करायची आहे का आता वाट न पाहता आपल्या अधिकाऱ्यांना सांगा का लोकांपर्यंत पोहोचा. कालचंच प्रकरण जर खातगावचं पाहिलं असेल, कोहकळे म्हणून शेतकरी, त्याची तक्रार त्यांनी तहसीलमध्ये दिली होती रस्त्यासाठी, का तर त्याच्या बांधावर माती अडवली गेली, त्याच्यामुळे त्याचं शे शेत खराब होत आहे. ते त्याचं कोणी पाहणी न के केल्यामुळं शेवटी काल त्यांनी अधिकाऱ्यासमोर विहिरीत जीव दिला. आज सकाळीसुद्धा नगरपालिकेमध्ये एका नागरिकाने, त्याचं नाव नितीन कोठे आहे, त्यांनीसुद्धा सीओना विनंती अनेक वेळेस विनंती केली, पण त्याचं काम नस होत नसल्यामुळं त्यांनीसुद्धा स्वतःला जाळून घ्यायचा प्रयत्न केलेला. लोकांमध्ये आता सहनशीलता संपलेली आहे. अधिकाऱ्यांचं उत्सुक कामामध्ये उत्सुक नसल्यामुळं लोकांचे कामं होत नाही आणि यामुळं फार मोठ्या प्रमाणामध्ये संतोष आज जनतेमध्ये पसरलेला आहे. कारण आम्ही पाहिलं का शेतकऱ्यांचं इतकं प्रचंड नुकसान झालेलं आहे. मागच्या काळामध्ये अशा पद्धतीचं महापूर आणि इतर बाबी आल्या तेव्हा शेतकऱ्यांना भरपूर मदत त्यावेळेसच्या विलासरावच्या मंत्रिमंडळाने केलेली होती. आजसुद्धा आमची हीच विनंती आहे का पैठण तालुक्यामध्ये आणि जालन्यामध्ये बी मोठ्या प्रमाणामध्ये पिकाचं नुकसान झालेलं आहे, शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, संपूर्ण शेती उद्ध्वस्त झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये शासनानं त्वरित निर्णय घ्यावेत. आज मुख्यमंत्री इथं होते अशी अपेक्षा होती का आज काही आकडे तिथं जाहीर करतील, परंतु त्यांनी कुठल्याही शेतकऱ्याच्या बाबतीतला निकष किंवा काय देणार आहे याच्या बाबतीतला जास्त खुलासा केलेला नाही आहे. त्याबद्दल आम्ही मुख्यमंत्र्यांचा निषेध करतो का आज कमीत कमी आजच्या मराठवाड्याच्या स्वातंत्र्य दिन दिनाच्या दिवशी तरी शेतकऱ्यांचं काहीतरी फायदा होईल, तो तो काहीच झालेला दिसत नाही आहे. शेतकऱ्यांसाठी मला वाटतं आजचा दिवससुद्धा काळा दिवस आमच्या दृष्टीनं आहे. धन्यवाद.